आपल्याला टोटल एकशे आठ पायऱ्या आहेत, त्या चढून जायच्या आहेत. मी आता खालून अर्ध्या वाटेपर्यंत आली चालत चालत. म्हणजे ज्यावेळेस का तुम्ही ना अगदी म्हणतात ना फिटनेसची ट्रेनिंग वगैरे जर घ्यायची असेल ना तुम्हाला, म्हणजे स्टॅमिना वाढवायचा असेल तर ही एक टेकडी मात्र योग्य टेकडी आहे. रोज दहा वेळा खालीवर जर कराल तर नक्कीच स्टॅमिना वाढेल. आणि मंडळी हे आहे ते मंदिर श्रीमंत नानासाहेब पेशवे स्थापित देवेश्वर मंदिर, स्थापना तेवीस एप्रिल सतराशे एकोणपन्नासमधलं मंदिर आहे.
हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, पुणा म्हटलं की पुण्यामध्ये खूप अशा जागा आहेत ना ज्या तुम्ही व्हिजिट करू शकता. जसं शनिवारवाडा झाला, लाल महाल आहे, त्यानंतर जंगली महाराज मंदिर आहे, पाताळेश्वर गुफा आहे आणि बऱ्याच अशा जागा आहेत त्या तुम्ही खरंच व्हिजिट करू शकता. खूप सुंदर सुंदर जागा आहेत. त्यातलीच एक जागा ती म्हणजे parvati hills. इथे वरती डोंगरावरती एक मंदिर आहे जे शंकराचं मंदिर आहे आणि आज तेच पाहण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. चला तर मग तुम्ही पण आमच्याबरोबर पर्वती हिल्सला या असल्या पेशवेकालीन मंदिराचं तुम्ही पण दर्शन घ्या. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया.
तर मग म्हणजे आता आम्ही पोचलेलो आहोत ते म्हणजे पर्वतीजवळ आणि ही आहे एंट्री. आणि जे पर्वती आहे ते आहे कोथरूडला. आणि आता आपण जाऊया वरती आणि पाहूया हे मंदिर कसं आहे ते. इथे आपल्याला टोटल एकशे आठ पायऱ्या आहेत, त्या चढून जायच्या आहेत. आणि अगदी वरती डोंगरावरती मंदिर आहे पर्वती देवीचं. आणि जसं मी तुम्हाला मगाशी खाली दाखवलं तसं ही आहे टेकडी आणि अशी संपूर्ण टेकडी चढत चढत आपल्याला जायचं आहे वरती. पाहू कश पाहू शकता अशा प्रकारचे जिने आहेत तिथे वरती. असे टोटल एकशे तीन का एकशे आठ जिने आहेत, ते चढत जायचे आहेत. आणि ही एक पुण्यातली फेमस जागा आहे. बरेच पर्यटक येतात इथे व्हिजिट करण्यासाठी ह्या जागेला, स्पेशली संध्याकाळच्या वेळेस, कारण ह्या टेकडीवरनं सूर्यास्त पाहता येतो म्हणून. त्याचप्रमाणे ह्या साईडला आतमध्ये पाहू शकतो ओपन जिम आहे आणि आतमध्ये बरेचसे इक्विपमेंट आहेत एक्सरसाइज करण्यासाठी. आणि इकडनं आपण ना सभोवतालचा परिसर पाहू शकतो. जसं तुम्हाला मगाशी म्हटलं, आपण आता वरती जातोय अगदी डोंगराच्या टोकाशी आणि इकडनं खाली जात असताना तुम्ही सभोवतालचा इथे परिसर पाहू शकता कसा आहे तो. या बाजूला आपल्याला सगळी झाडं वगैरे दिसतील आणि हा जो खालचा सभोवतालचा परिसर आहे ना तो कसा आहे तो पाहू शकता. आपल्याला पुणे सिटी इकडनं पाहायला मिळते. चला आता असं चालत चालत आपल्याला वरपर्यंत जायचंय, जिथे ते मंदिर दिसतंय तिथपर्यंत.
मध्ये मध्ये हॉल्ट घेत घेत तुम्ही जाऊ शकता वरती. आणि इथे पाहू शकतो पाणी पिण्याच्या पाण्या म्हणजे पिण्याची पाण्याची सोय किंवा खायला वगैरे काहीतरी मिळतं. त्याचप्रमाणे ह्या जागेचा जो इतिहास आहे, पर्वतीचा इतिहास, तो आपण इथे पाहू शकतो, दिलेला आहे. चला आता जाऊया अजून पुढे. त्याचप्रमाणे ह्या साईडला पाहू शकतो मंदिराचा अंतर्गत काय काय आहे ते तुम्ही ह्या ठिकाणी लावलेलं पाहू शकता. म्हणजे जात असताना आपल्याला बरीचशी माहिती इथे पाहायला मिळते. चलो जाऊया आता. अगदी जागा कशी आहे ते पहा. म्हणजे ज्या वेळेस पेशवेकालीन जागा आहे ही, आणि ज्या वेळेस पेशवेकालीन जागा होती किंवा पेशवे इथे होते तेव्हा कसं असेल आपण एक अंदाज किंवा एक म्हणतो ना आपण इमॅजिन करू शकतो कसं होतं इथे. म्हणजे बरीचशी तुम्हाला झाडं दिसतील आणि ही जी झाडं आहेत ते काही काही झाडं बरीच जुनी अगदी तेव्हापासूनचीही असतील. अजून आपल्याला चालत चालत त्या टोकापर्यंत वरती जायचं आहे. मी आता खालून अर्ध्या वाटेपर्यंत आली चालत चालत. म्हणजे जर का तुम्ही ना अगदी म्हणतात ना फिटनेसची ट्रेनिंग वगैरे जर घ्यायची असेल ना तुम्हाला, म्हणजे स्टॅमिना वाढवायचा असेल तर ही एक टेकडी मात्र योग्य टेकडी आहे. रोज दहा वेळा खालीवर जर कराल तर नक्कीच स्टॅमिना वाढेल. मी आता खालून वरती आली, मला लागला दम. अजून थोडंसं जायचं आहे वरती. चला जाऊया आणि पाहूया की parvati hills कसं आहे ते. हे बघा, बऱ्याचशा पायऱ्या आता चढून वरती आलोय आम्ही आणि समोर तुम्ही मंदिर पाहू शकता कसं आहे ते. अगदी प्राचीन म्हणजे पेशवेकालीन मंदिर आहे हे. अजून थोडंसं बाकी आहे, जाऊया चालत चालत. हे बघा पोचलोय आता आपण पर्वती हिल्सला. त्याचप्रमाणे इथे आल्यावरती उजव्या बाजूला आपल्याला पर्वती स्नॅक्स अँड कॅफे दिसेल. म्हणजे चढून वगैरे दमलात तर इथे येऊन बसून थोडंसं स्नॅक्स वगैरे खाऊ शकता तुम्ही. आणि बघू शकतो बरीच लोकं येताना इथे दिसतील तुम्हाला. त्याचप्रमाणे ह्या साईडला आहे इथे कार्तिकेय विश्रांतीगृह, चहा कॉफी वगैरे स्नॅक्स तुम्हाला इथे मिळतील.
आणि हे बघा, आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि समोरच आपल्याला इथे पेशवे म्युझियम दिसेल. ते मे बी बंद आहे आणि प्रवेश शुल्क आहे तिथे वीस रुपये फक्त. वीस रुपये देऊन तुम्ही हे म्युझियम आहे ते बघू शकता, कसं आहे ते बघू शकता. जुनं आहे, जुन्या गोष्टी बघायची मजा ही वेगळी असते. त्यानंतर हे इथे मंदिर आहे, आपण विठ्ठल रखुमाई मंदिर आहे हे. आज जाऊन देवाचं दर्शन घेऊया. आणि त्यानंतर हे सगळ्यात मोठं आणि मेन मंदिर आहे parvati hills, म्हणजे parvati देवीचं मंदिर. चला, सगळ्यात आधी तर आपण इथे हे पाहूया. हे आहे विठ्ठल रखुमाई मंदिर.
अरे तू वाजव. आम्ही आता वाजवतो.
हे बघा, हे आहे विठ्ठल रखुमाई मंदिर. चला आता आपण जाऊया श्री शंकर parvati भवानी माता मंदिराकडे. आणि इथेही जाण्यासाठी पाहू शकतो आपल्याला इथे जिने दिसतील. आणि हे जे जिने आहेत ना, हे सर्व दगडांपासून बनवलेले जिने आहेत. म्हणजे दगडाचे काय म्हणतो ते दगड आहेत हे संपूर्ण, त्याच्यापासून बनवलेले जिने. चला जाऊया. आणि मंडळी हे आहे ते मंदिर श्रीमंत नानासाहेब पेशवे स्थापित देवेश्वर मंदिर. स्थापना तेवीस एप्रिल सतराशे एकोणपन्नास मधलं मंदिर आहे. मंदिर आपण पाहू शकतो कसं आहे ते. आज जाऊन नंतर दर्शन पण घेऊया. त्याआधी सभोवतालचा परिसर दाखवतो. आपण इथून वरतून टेकडीवरनं व्ह्यू पाहू शकतो खालचा कसा आहे तो. संपूर्ण सिटी आपल्याला दिसते इकडनं. हे बघा या बाजूला सुद्धा, आणि बरीचशी लोकं आलेली दिसतील. चला आता जाऊया आत आणि दर्शन घेऊया. प्राचीन वास्तू आहे, या साईडला पाहू शकतो आपण कसं बांधलेलं आहे ते. या साईडलाही पाहू शकता कसं आहे ते. आणि समोर जे दिसते ते आहे नंदी मंडप, नंदी आहे आतमध्ये. हे बघू शकतो आपण श्रीमंत थोरले नानासाहेब पेशवे यांचा आपल्याला इथे फोटो लावलेला दिसेल. त्यांचा जन्म सोळा डिसेंबर सतराशे एकवीस आणि मृत्यू तेवीस जून सतराशे एकसष्टमध्ये झाला होता. आणि ते ह्या देवेश्वर मंदिराचे सं म्हणजे त्यांनी हे मंदिर इथे स्थापन केलं होतं तेव्हा.
त्यानंतर आजूबाजूचा परिसरही तुम्ही पाहू शकता कसा आहे तो. संपूर्ण आपल्याला मंदिर जे आहे ना ते त्या जुन्या काळी बांधल्यामुळे एका वेगळ्या शैलीतलं आपल्याला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे मंदिराच्या आजूबाजूला इथे मंदिर आहे छोटी छोटी, तीही पाहूया कोणती आहेत. इथे आहे श्री सूर्यनारायण मंदिर. हे बघा, हे सूर्यनारायणाचं मंदिर आहे इथे, सूर्यदेवाचं. त्याचप्रमाणे आपल्याला ना इथे अशी माहिती लिहून ठेवलेली पाहायला मिळेल. छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचे नातू व संभाजी छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र, त्यांचा जन्मदिवस आणि मृत्यूदिवस याची नोंद आपल्याला इथे पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे थोडीफार माहितीही सुद्धा इथे दिसेल. हे बघा, चला आता जाऊया पुढे. हे बघा, श्रीमंत बाजीराव पेशवा, त्यांचीही माहिती आपल्याला इथे दिसेल. ह्या साईडलाही आहे. चला, आणि त्यानंतर इथे आहे छोटंसं गणपती बाप्पाचं मंदिर, तेही पाहूया कसं आहे ते. हे सर्व जे मंदिरं आहेत ना ही त्याच काळात बांधून ठेवली होती, म्हणजे तेव्हाचीच आहे ती जुनी मंदिरं. आणि हे पाहू शकतो आपण गणपती बाप्पाचं मंदिर, किती छान दिसतंय ना गणपती बाप्पा. नंतर त्यानंतर हा मंदिराच्या पाठीमागचा म्हणजे बॅक साईडचा परिसर आहे. इथे पाहू शकतो आपण छोट्या छोट्या खोल्या वगैरे आहेत, त्या कदाचित त्या काळात त्यांनी काही कारणास्तव बांधून ठेवल्या असतील. त्यानंतर ह्या बाजूला आपण पाहूया का म्हणजे कोणत्या देवाचं मंदिर आहे ते. तर ह्या बाजूला आहे श्री पर्वताई व श्री भवानी मंदिर. अ, त्यानंतर इथे पर्वताई देवीची कथाही आपण पाहू शकतो. इथे दिलेली आहे की हे जे परिसर आहे किंवा इथे जी देवी आहे त्याबद्दलची जी माहिती आहे ती आपण इथे पाहू शकतो, आपल्याला दिलेली आहे. तसंच मंडळी हा या मंदिराचा साईड व्ह्यू आहे, आपण साईडने पाहू शकतो मंदिर कसं आहे ते. आणि त्याचप्रमाणे मी तुम्हाला इकडनं आता दाखवते, इथून या मंदिराच्या अगदी वरती आहोत आम्ही, मंदिराच्या म्हणजे जिथे मंदिर आहे तिथे आहे. आणि तिकडनं हा खालचा व्ह्यू पाहू शकतो कसा आहे, संपूर्ण सिटी आपल्याला इकडनं पाहता येते.
हे पाहू शकतो ह्या बाजूला तिथे खाली track, may be walking track वगैरे आहे, खाली वस्ती आहे आणि ही संपूर्ण सिटी आपण इकडनं पाहू शकतो. आजूबाजूला बरीचशी झाडं वगैरे आपल्याला दिसतील. त्या बाजूला तिथे रोड आहे, हायवे आहे, ते सर्व इकडनं आपण पाहू शकतो वरून. आणि या बाजूला इथे आहे श्री जनार्दन विष्णू मंदिर, म्हणजे विष्णूचं मंदिर आहे इथे. हे बघा, हे आहे विष्णू मंदिर. प्रमाणे इथे अजून एक आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन होईल. ते गणपती आहे सदर येथील गणपती असं म्हटलं जातं. आणि हा बघा, हा आहे गणपती बाप्पा. प्रमाणे मंडळी इथे म्युझियम आहे आणि या म्युझियमच्या बरोबर बॅक साईडला इथे आपण पाहू शकतो श्रीमंत बाळाजी बाजीराव बाजीराव तथा व तथा नानासाहेब पेशवे यांचे चिरविश्रांती स्थान म्हणजे निधनस्थान इथे आपण पाहू शकतो आहे. म्हणजे इथे त्यांनी बोर्डही लावलेला आहे पहा, श्रीमंत बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे यांचे निधन पर्वतीवर शक्षी इसवी सन सतराशे एकसष्ट जून तेवीसला झाले होते. या बाजूला इथे आहे श्रीमंत रघुनाथराव पेशवे स्थापित श्री कार्तिकेय स्वामी मंदिर आणि याची स्थापना झाली होती इसवी सन सतराशे एक्क्याण्णवमध्ये. चला जाऊन पाहूया कसं आहे ते.
माझा पाया पडून अरे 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 अरे.
आणि या मंदिराच्या हा आतमधला परिसर कसा आहे तो आपण पाहू शकतो आणि हे मंदिरही पाहू शकतो. हे कार्तिकेय स्वामींचं मंदिर आहे. चला आता आपण ते मंदिर कोणतं आहे ते पाहूया. या आवारामध्ये आपल्याला बरीचशी अशी मंदिरं दिसतील त्या काळात बांधण्यात आलेली. पाहूया आता हे मंदिर कोणतं आहे ते. आणि मंडळी हे जे मंदिर आहे हे आहे विष्णू नारायण मंदिर. चला पाहूया आज जाऊन कसं आहे ते. हे बघा, हे आहे श्रीमंत नानासाहेब पेशवे स्थापित श्री विष्णू नारायण मंदिर आणि ह्याची स्थापना झाली होती इसवी सन सतराशे अठ्ठावन्नमध्ये. आणि या मंदिराच्या समोर इथे गरुड देव आहेत. मंडळी हे जे मंदिर आहे भगवान विष्णूंचं मंदिर, ह्याचा टायमिंग संध्याकाळी आठपर्यंतच असतो, म्हणजे पूर्ण दिवस हे ओपन असतं. त्याचप्रमाणे जी बाकीची मन मंदिरं आहेत तीही आठ साडेआठपर्यंत ओपन मिळतात आपल्याला पाहायला. त्याचप्रमाणे जे खाली म्युझियम आहे, नेमकं आज त्याची लाईट बंद असल्यामुळे मला ते म्युझियम तुम्हाला दाखवता आलं नाही, पण तुम्ही जर कधी येणार असाल म्युझियम व्हिजिट करण्यासाठी किंवा हे जे मंदिर आहे किंवा हा जो परिसर आहे इकडचा संपूर्ण हा जो parvati hills आहे तो नक्की एकदा व्हिजिट करायला या आणि नक्की एकदा ते म्युझियम पहा, कारण त्या म्युझियमचा टायमिंग जो आहे तो सकाळी आठ ते संध्याकाळी आठ असा आहे. पण आज नेमकं मला दाखवता येत नाही आहे, कारण जसं म्हटलं तसं लाईट नाही आहे. आणि खूप छान मस्त परिसर आहे, बरेचसे लोक येतात या जागेवरती व्हिजिट करण्यासाठी. खूप सुंदर जागा आहे आणि मेन म्हणजे तुम्ही सभोवतालचा परिसर पाहू शकता, जुनी वास्तू आहे, त्यामुळे जुन्या वास्तू बघायची मजा ही वेगळीच असते. त्याचप्रमाणे आपण हे जे मंदिर आहे विष्णू भगवानांचं तेही पाहू शकतो कसं आहे ते. हे मंदिर जे आहे ते संपूर्ण दगडापासून बनवलेलं मंदिर आहे आणि तेही त्या काळात बनवलेलं मंदिर आहे, त्यामुळे बघायचा एक आनंद वेगळाच असतो. तर मग आता मी आजचा ब्लॉग इथेच संपवते. खूप सुंदर आणि छान मंदिर आहे हे, त्यामुळे नक्की एकदा इथे व्हिजिट करा. खूप छान जागा आहे आणि I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर जे बेल बटन येतं ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत. Till that, bye bye.